सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बारा एप्रिल पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे परंतु असे असले तरी माहितीचा उमेदवाराचे नाव मात्र अद्यापही जाहीर न झाल्याने नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण याच पार्श्वभूमीवर भाजपचे वरिष्ठ नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मात्र उमेदवार महायुतीचाच असेल आणि आता आम्ही कामाला लागलो आहोत असं सांगितलं परंतु उमेदवार कोण असेल यावर मात्र असं करणे त्यांनी टाळलं आहे पाहिजे महायुतीमध्ये काही ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाण आहे काही ठिकाणी घड्याळ आहे काही ठिकाणी महायुतीमध्ये कमळ आहे आणि काही ठिकाणी तर म्हणजे जाणकरांना मला वाटतं तिथं त्या ठिकाणी शिती हे निश्चित त्यामुळे महायुतीचं वेगवेगळ्या ठिकाणी असणारे उमेदवार यांना वेगवेगळ्या पद्धतीचं चिन्ह हे अपेक्षित आहे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत ती वरिष्ठ मंडळी योग्य तो निर्णय माहितीला आवश्यक असणारा निर्णय आणि आम्हाला सर्वांना आवश्यक असणारे निर्णय नक्की घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि हा निर्णय लवकरच होणं ही अपेक्षित आहे मला खात्री आहे आपल्या सर्व पत्रकारांमध्ये या सर्व गोष्टींची उत्कंठा आहे की माहितीचा या भागातील उमेदवार लवकर घोषित व्हायला पाहिजे जशी आपल्याकडे उत्कंठा आहे तशीच माहितीच्याही सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्कंठा आहे ती उत्कंठा एवढी शिकीस गेलेली आहे की माहितीचे सर्व कार्यकर्ते आता माहितीचे मेळावे घ्यायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे फक्त उमेदवार घोषित होणं एवढंच बाकी राहिलं आहे बाकी सर्व कार्यकर्ते महायुतीचं काम करायला ऑलरेडी त्यांनी सुरुवात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सिंधुदुर्गामध्ये सर्व ठिकाणी महायुतीचे मेळावे ज्या ज्या ठिकाणी मिळाले त्या ठिकाणी सर्व महायुतीचे घटक पक्ष होते याही ठिकाणी याही ठिकाणी सर्व ठिकाणी कार्यकर्ते आणि त्यांच्याबरोबर असणारे सगळ्यांचे शुभाशीर्वाद हे महायुतीबरोबर आहेत त्याची तुम्हालाही कल्पना आणि मलाही कल्पना आहे त्यामुळे शिवसेनाचे असणारे सर्वच्या सर्व, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे असणारे पालकमंत्री उदयजी सामंत असतील किरण सामंत असतील ती सर्वजण महायुतीबरोबर महायुतीच्या एकत्रपणे या सगळ्या गोष्टीमध्ये आहेत काही कारणानिमित्त आपल्याला सर्वांना माहीत आहे काही कारणानिमित्त उदय सामंतजी यांच्याकडे पक्षाची शिवसेना पक्षाची असणारी जबाबदारी फार मोठी आहे त्यामुळे रामटेक असेल किंवा विदर्भामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी निवडणुका त्यांच्या पक्षाकडून त्यांचे उमेदवार ज्या ठिकाणी लढत असतात त्या ठिकाणी समन्वयक म्हणून शिवसेनेचे समन्वयक म्हणून युतीमधले समन्वयक म्हणून त्यांच्याकडे असणारी जबाबदारी फार मोठी आहे त्यामुळे त्या जबाबदारीमध्ये ते बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या पक्षातल्या एकत्र करणं युतीमध्ये असणाऱ्या काही बैठका घेणं आणि त्यांना एकत्रपणे सर्व गोष्टी करणं किंवा पदाधिकाऱ्यांमध्ये काही नाराजगी असेल तर करणं या सगळ्या गोष्टी ते सातत्याने करत त्यामुळे थोडासा वेळ जो आहे वेळ हा या मतदारसंघ आणि पहिल्या टप्प्यात इथली निवडणूक नाही आहे की इथली निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यामध्ये असणारी निवडणूक असल्यामुळे ही या प, या पट्ट्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी हे सर्व कार्यकर्ते ते सगळे एकत्र मिळून काम करणारे असे सर्व कार्यकर्ते आहेत त्यामुळे त्यांनी मला सांगितलं हो की येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेच्या नंतर आपण महायुतीचे रत्नागिरीमध्ये माझ्या उपस्थितीमध्ये आपण सर्व मेळावे घेतले पाहिजे अशी त्यांनी मला सांगितलं आहे त्यामुळे ते नक्कीच म्हणजे हा जो भाग सोडला कारण यांचा मतदार संगा। ते ते त्यांचा मतदारसंघ आहे किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये ते त्या ठिकाणी उपस्थित राहणं असं अपेक्षित आहे त्यामुळे पंधरा तारखेच्या नंतर जे महायुतीचे मेळावे होतील त्यामध्ये उदय सामंतजी किरण सामंतजी उपस्थित एक एकीकडे भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे उमेदवार असतील या दृष्टीने भाजपने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार मेळावे घेतल्यास सुरुवात केली आहे तर दुसरीकडे शिवसेनेला उमेदवारी मिळावी म्हणून उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांनीही रत्नागिरी येथे मेळावे घेऊन शक्ती प्रदर्शन केले परंतु कोण उमेदवार असणार यावर मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही दरम्यान भाजप नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मात्र उमेदवार माहितीचा असेल असे सांगून आता आम्ही सर्व एकत्र मिळून काम करू असे सांगितले आणि उमेदवाराचे नाव लवकरच जाहीर करू असे रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आणि कोण असेल उमेदवार यावर मात्र बोलणे टाळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाचं आज रत्नागिरीमध्ये महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन सर्व महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवार नरेंद्र मोदी पंतप्रधान करण्यासाठी लवकरच सर्वच्या सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र झाले सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते संपूर्ण मतदारसंघामध्ये मेळावे घेणं इतरही सर्वच्या सर्व प्रचाराच्या दृष्टिकोनातून केंद्र करणार ते सर्वच्या सर्व योजनाबद्ध पद्धतीने कसं करावं यासंदर्भातील योजना, करा त्या योजना कर करा या कार्यालयातून येणाऱ्या काळामध्ये होईल आणि लवकरच हे आपल्या सर्वांना अपेक्षित आहे की या लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार घोषित करणं पार्लमेंटरी बोर्डाची बैठक ही दिल्लीमध्ये सुरू आहे लवकरच त्या दिल्लीच्या त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये त्यासंदर्भातले निर्णय निर्णय होतील आणि लवकरच के तो समंदर की की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही शुरू आज योवन की मस्ती छोड़ ले चलता हूँ तुझे एक नए मोड़ आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हसी गले लगा ले उसे, ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल, दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आ जा तुझे मां पुकारे अब उन्हें भी देनी है एक नई पहचान आ जा तुझे मां पुकारे अब फिनोल पाइप्स, पाइप पहुंचाए पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि सपेकॉन प्रेस करा